या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी यांची नाहक बदनामी सहन केली जाणार नाही असं वक्तव्य करणाऱ्या संबंधित महिलेविरोधात तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. 29 जुलै रोजी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना तसंच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य हे महात्मा फुले चौक पोलीस ठाणे कल्याण पश्चिम इथं उपस्थित होते. या प्रकरणामध्ये स्वघोषित समाजसेविका कल्पना राणी सुनीता दिलीप कपोते यांनी समाज माध्यमांवर महाराष्ट्र पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी, विशेषतः कल्याण शहरातील पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस उपायुक्त, महिला अधिकारी यांच्या विरोधात कोणताही आधार नसताना, ठोस पुरावे नसताना अत्यंत बिनबुडाचे, खोटे आणि बदनामीकारक वक्तव्य केल्यानं पोलीस दलात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या वतीनं सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक महात्मा फुले चौक पोलीस ठाणे यांना अधिकृत पत्रही देण्यात आलंय. या पत्रामार्फत संबंधित महिलेविरुद्ध तत्काळ कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकारामुळे केवळ संबंधित अधिकारीच नाही तर संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस दलाच्या शिस्तप्रिय आणि निष्ठावान प्रतिमेला सामाजिक माध्यमांवर बिनबुडाचे आरोप करून मलिन करण्याचा जो प्रयत्न झालाय तो अत्यंत निषेधार्ह असून यापुढे अशा प्रकारांना थारा दिला जाणार नाही असं सांगण्यात आलंय. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना आणि सेवानिवृत्त पोलीस अधिकारी संघटना कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस दलाच्या प्रतिष्ठेच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असून अशा प्रकारच्या खोट्या आरोपांवर तात्काळ कठोर कारवाई व्हावी ही शासन आणि पोलीस प्रशासनाकडे मागणी करण्यात आली आहे.
मानसिकतेत बाळगायला पाहिजे, कारण की आता एक चांगले डॉक्टर आहे, त्यांच्या इथेच त्यांना त्रास दिला तर बाहेर पडलं तर कोण चांगले डॉक्टर मिळणार? तसं आपली जी सगळी यंत्रणा आहे तिला चला आजच्या परिस्थितीत प्रेशरमध्ये काम करते, त्याच्यात सुद्धा जर मानसिकदृष्ट्या असं काही खच्चीकरण होत असेल तर तेवढं काम तेवढ्या आउटपुट निघणं पण डिफिकल्ट व्हायला लागेल.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.